नमस्कार, मी सोहन जयस्वाल. सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर व्हायरल चॅनल सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत की सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन.
ठाकरे गट लोकसभेची एकही जागा स्वबळावर जिंकणार नाही, काँग्रेसच्या बड्या नेत्याचा दावा. 2 दिवसाची शाब्दिक चकमक, अखेर उद्धव ठाकरे यांना मिळालं राम मंदिराचं लोकार्पण सोहळ्याचे निमंत्रण. खाशाबा जाधव यांचा जन्मदिन 15 जानेवारी क्रीडा दिन म्हणून साजरा होणार, शासन निर्णय जाहीर. दिशा मुंबईची दलित आरक्षणाचे आता माघार घेणार नाही, मनोज जरांगे पाटलांचा स्पष्टोक्ती. मनोज जरांगे पाटलांनी मुंबईत येण्याची गरज पडणार नाही, मंत्री हसन मुश्रीफ यांचा मोठा दावा. 1 लाखाच्या मंगळसूत्राची चोरी, 2 महिला अटकेत, मंगळवेढा पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. उजनीतील पाणी पिण्यासाठी राखीव, पुढच्या वर्षी सुपर लिओनची भीती, शेतीला पाणी सुटणार की नाही, पालकमंत्री घेणार 2 दिवसात निर्णय. उजनी धरणात सध्या 16% उपयुक्त पाणीसाठा असून मृतसाठा 72.43 TMC आहे. सुप्रिया सुळेंनी बारामतीत ठोकला तळ, 10 महिने बारामतीतच राहणार, निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात. लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येऊ शकतात, आमदार संजय शिरसाटचा मोठा दावा. आमची वाहने अडवल्यास गृहमंत्र्याच्या घरासमोर जाऊन बसू, जरांगे पाटलांचा देवेंद्र फडणवीस यांना इशारा.